आज सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कोल्हापूरतर्फे संविधान जागृती अभियानाअंतर्गत शिंगणापूर येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये संविधानविषयक आपले संविधान हे पोस्टर प्रदर्शन लावण्यात आले. या पोस्टर प्रदर्शनाचा लाभ शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, पालक यांनी घेतला. यानंतर त्यांची या विषयावरची परीक्षा घेतली जाईल. प्रश्नपत्रिका दिल्यानंतर ती प्रश्नपत्रिका मुलांनी मित्रांना विचारून, घरी आई वडील यांना विचारून, शिक्षकांना विचारून किंवा पुस्तकात वाचून सोडवावयाची आहे. ही प्रश्नपत्रिका त्यांना पास नापास करण्यासाठी SSC बोर्डाच्या परीक्षेसारखी कडक परीक्षा नव्हे. ही परीक्षा त्यांच्यामध्ये जाणीव निर्माण व्हावी, त्यांनी, पालकांनी, शिक्षकांनी संविधानाचा अभ्यास करावा यासाठी आहे. त्यामुळेच ही परीक्षा देण्यासाठी त्यांना अशा तऱ्हेचे कडक बंधन नाही. उलट त्यांनी जास्तीत जास्त लोकांना विचारावे, आईवडिलांना विचारावे, ज्यामुळे आईवडीलसुद्धा या दिशेने विचार करू लागतील. परीक्षा यशस्वीरित्या पार केल्यावर त्यांना प्रमाणपत्र दिले जाईल. त्या प्रमाणपत्रावरती हमीद दाभोळकर, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते, तसेच कोल्हापूरच्या मुख्याध्यापक संघाचे सेक्रेटरी माननीय RY Patil sir आणि संयोजक अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्राचे सहसंपादक अनिल चव्हाण यांच्या सह्या असतील. विद्यार्थी, शिक्षक या उपक्रमात मोठ्या प्रमाणात उत्साहाने सहभागी होत आहेत. गेल्या वर्षी 10 शाळांमध्ये हा उपक्रम राबवण्यात आला. यावर्षीची सुरुवात यावर्षी शिंगणापूरमधून करण्यात आलेली आहे. शिंगणापूरमधील विद्यार्थ्यांचा सुद्धा मोठा सहभाग यात मिळालेला आहे. सोबत आनंदराव चौगुले हे ज्येष्ठ समाजसेवक मदतीसाठी आहेत. संजय सुळगावे, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कोल्हापूर शाखेचे कार्यकर्ते त्यात सहभागी आहेत. अशा तऱ्हेने हा उपक्रम मोठ्या उत्साहात आता सुरू आहे. पाहूया अजून कोणत्या शाळा त्यात भाग घेत आहेत.